तुळशीसमोर लावला दिवा, तुळशीसमोर लावला दिवा, दिव्यात लावली फुलवात, रावांचं नाव घ्यायला आजपासून केली मी सुरुवात. लग्न झाल्यावर मुलगी होते माहेरची पाहुणी, लग्न झाल्यावर मुलगी होते माहेरची पाहुणी, रावांचं नाव घेत झाले मी त्यांच्या घरची गृहिणी. माहेरच्या अंगणात वाढली ही संस्काराची तुळस, माहेरच्या अंगणात वाढली ही संस्काराची तुळस, रावांचं नाव घेत गाठील मानाचा कळस. डब्यात डबा डब्यात केक, डब्यात डबा डब्यात केक, रावांचं नाव घेते यांची लेक. नऊवारी साडीवर उठून दिसतो शेला, नऊवारी साडीवर उठून दिसतो शेला, रावांचं नाव घ्यायला आजपासून प्रारंभ केला. तुळशीसमोर लावला दिवा, तुळशीसमोर लावला दिवा, दिव्यात लावली फुलवात, रावांचं नाव घ्यायला आजपासून केली मी सुरुवात. चांदीच्या ताटात बदामी हलवा, चांदीच्या ताटात बदामी हलवा, रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून, इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून, रावांचं नाव घेते यांची सून. नवरदेवसाठी स्पेशल Ukhana. फुलांच्या तोरणात आंब्याचं पान, फुलांच्या तोरणात आंब्याचं पान, तिच्यासाठी झालो मी बेभान.